नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आजी आता देवाजवळ वात लावत असते. त्याच वेळेला तिथे ती माचीस सारखी सारखी विझत असते आणि कधी पेटतच नसते. तेव्हा मानसी येते आणि म्हणते की काय झालं आजी? तेव्हा ती म्हणते की बघ ना गं, देवाजवळ दिवा लावत आहे पण माचीस बघ ना साथच देत नाही आहे, सतत दिवा विजत तरी आहे किंवा माचीस पेटतही नाही आहे. तेव्हा ती म्हणते की अहो आजी, तुम्ही आधी इथे व्हा, शांत व्हा, चला आपण इथे बसूया आणि पाणी प्या बघू. तेव्हा आजी म्हणते की नको आहे मानसी, मला पाणी वगैरे काही नको, मला खरंच खूप काळजी वाटते, काय होणार आहे बघ ना, देवापुढे देवा वातही लागत नाही आहे, काय करू मी? तेव्हा ती म्हणते की अहो पावसाळ्याचे दिवस आहेत ना, माचीसमधली काडीपेटी जराशी ओलीसी झाली असेल म्हणून तसं होत असेल. त्याच वेळेला तिथे भूमी येते आणि आजी अशी आवाज देते. तेव्हा भूमी म्हणते की आजी काय झालं? तेव्हा आता आजी म्हणते की तू मला सांग आता काय झालंय, बोल, तिथे तुम्ही गेला होतात, एक फोनही नाही काही नाही, बोल मला लवकर, आणि तू एकटी का आली आहेस, आकाश कुठे आहे तुझ्याबरोबर, आकाश का नाही आहे तुझ्याबरोबर, असं ती ओरडत असते. त्याच वेळेला रागिनी येते आणि म्हणते की अगं भूमी, तुम्ही लोकांनी मला काही नाही सांगितलं असंच ठरवलं आहे का? मला काहीच सांगत नाही आत कोणी. तुला फोन लावला तू नाही उचलत आहे, आकाशचा फोनही तो उचलत नाही, शिवाय राजारामला फोन लावला तेही उचलत नाही आहेत, काय झालं आहे, तुम्ही काय लपवते आमच्यापासून, असं काय घडलं काय ऑफिसमध्ये? आणि मी तिथे येऊन बघेन तर तुम्ही त्यालाही मनाई केली होती, सांगा ना मला नेमकं असं काय घडलं आहे? त्यावेळेला आता मुद्दामच नाटक करत असताना रागिणीकडे पौर्णिमा बघत असते आणि हसत असते. तेव्हा मग भूमी सगळा घडला प्रकार त्यांना सांगायला सुरुवात करते. भूमी सांगत असते की जेव्हा आम्ही ऑफिसमध्ये गेलो होतो तेव्हा समोर एक नवीन कन्स्ट्रक्टेड भिंत सापडली आणि ती भिंत पोलिसांनी फोडायला घेतली असता त्या भिंतीमधून भरपूर पैशांच्या नोट्या आणि गड्ड्या पडल्या. आता हे ऐकल्यावर आजीला आणि बाकीच्यांना खूपच धक्का बसतो आणि नंतर आकाशला पोलिसांनी त्याच दरम्यान तुमचं ऑफिस आहे आणि इथे बेहिशोबी मालमत्ता सापडली म्हणून त्यांना अटक करण्यात आली आणि हे सगळं आकाशच्या बाबतीत आज घडलं आहे. खरंच काही कळलं नाही आणि आकाशला पोलीस घेऊन गेले. आता ही सगळी घडलेली गोष्ट ही ती सांगते आणि नंतर ते सांगितल्यावर भूमीच्या डोळ्यात पाणी येतं आणि ही गोष्ट ऐकल्यावर मात्र भूमी खूपच खचते आणि म्हणते की मला काही कळलं नाही, पण ही मालमत्ता ही ऑफिसमध्ये कशी आली आकाशलाही नाही कळलं, हे नक्कीच कोणीतरी काहीतरी केलं असणार आहे असं भूमी म्हणत असते. त्यावेळेला आता आजी म्हणते की आकाशला तरी आता अटक झाली आहे. तेव्हा हे ऐकल्यावर आजीला आणि मानसीला खूप मोठा धक्का बसतो आणि भूमी त्यावेळेला गप्प बसते. आजी म्हणते की हे कसं काय झालं, त्यांना अटक कशी काय झाली, अगं आपला आकाश असं काही करणार नाही. तेव्हा मग आता रागिनी म्हणते की मग तुम्ही मला का नाही सांगितलं हे असं घडलं तर? अगं मला अगोदर सांगायचं होतं ना, जर मी काहीतरी केलं असतं माझ्या लेवलने, पण तुम्ही कोणीच मला काही सांगत नव्हतात. तेव्हा भूमी आत्याला बसवते आणि म्हणते की आत्या शांत व्हा, तुम्ही दोघीही शांत व्हा. तेव्हा ती म्हणते की अगं कशी शांत राहू मी भूमी, हे कसं कळतंय का तुम्हाला ही कुठल्या लेवलपर्यंत गोष्ट गेलेली आहे, आकाशला अटक झाली म्हणजे काय, अगं ही साधीसुधी गोष्ट नाही आहे भूमी. तेव्हा भूमी म्हणते की हो आत्या, मला समजतंय तुम्हाला काय वाटतंय ते, पण आता या घडीला आपण काही करू शकत नव्हतो. ती म्हणते की जर मला तू तेव्हा सांगितलं असतंस तर मी कमिशनरला वरती फोन करून कळवलं असतं ना, पण आता काहीच होऊ शकत नाही. तेव्हा मात्र भूमीच्या समोरून जाऊन ती हसून हसून हे सगळं बोलते आणि भूमी ते ऐकत असते. तेव्हा मानसी म्हणते की ताई, पण हे कसं झालं? तेव्हा आता रागिनी भूमीला धरून म्हणते की भूमी, नाही नाही, हे अजिबात मला सहन न होण्यासारखं आहे. माझ्या आकाशला अटक झालेली मला कशी सहन होईल आणि त्याला अरेस्ट केलं आहे तर कसं होईल त्याचं आणि या कंपनीचं कसं होईल, तू जरा विचार करतेस का? मार्केटमध्ये आपल्या कंपनीचं इम्प्रेशन किती डाऊन पडणार आहे, किती वाईट गोष्टी घडू शकतात. तेव्हा लगेच आता मध्येच पौर्णिमा तोंड उघडत म्हणते की अगं भूमिताई, म्हणजे आकाश भाऊजींना अटक झाली, आता ते जेलमध्ये जातील ना? तेव्हा पौर्णिमा तिथे ते बोलल्यावर भूमी चिडते आणि म्हणते की नाही, जेलमध्ये नाही, कस्टडीमध्ये. आकाशला 2 दिवस कस्टडीमध्ये ठेवणार आहेत आणि त्यानंतर जामीन जर मिळाला नाही तर मग जेलमध्ये जायचं आहे, पण मी तशी वेळच येऊ देणार नाही आकाशवर. तेव्हा मग लगेच भूमी म्हणते की नाही गं, अगं भूमिताई, यांची केस पर तर स्ट्रॉंग आहे ना, इतका मोठा गुन्हा लावला आकाश भाऊजींवर, तो कसा आपण 2 दिवसात सिद्ध करू शकतो, कसं हे सगळं करू शकतो, आकाश भाऊजींना जेलमध्ये जावेच लागेल. तेव्हा आता भूमी म्हणते की नाही, तशी वेळच मी येऊ देणार नाही आहे, मी येत्या 2 दिवसात आकाशला काही करून सोडवणार आहे. आणि हे सगळं बोलताना तुला जराही लाज वाटत नाही का गं? अशी कशी बोलू शकतेस तू आकाशच्या बाबतीत आणि असा कसा विचार करू शकतेस? तू त्याला ओळखत नाही आहेस का? आकाश किती क्लीन प्रवृत्तीचा आहे, तू त्याच्याबद्दल असं कसं बोलू शकतेस गं? असं ती बोलून दाखवते. आणि हे ऐकल्यावर आता लगेच पौर्णिमा म्हणते की अगं तसं नाही, पण तरीही त्यांच्यावर केस खूप मोठी आहे आणि इतक्या 2 दिवसातच ते सगळं करणं खूप कठीण, असं पौर्णिमा आता तिला बोलून दाखवते. तेव्हा भूमी म्हणते की नाही, किती काही कठीण असलं तरीही मी ते सगळं बघून घेईन. तेव्हा रागिनी तिच्यावर चिडते आणि म्हणते की पौर्णिमा बस कर, तुझं तोंड बंद कर, अगं किती या सगळ्यात बोलणार आहेस तू. तेव्हा मानसी म्हणते की हे बघ पौर्णिमा, यात काही बोलण्याचा अधिकार तुला नाही, उगीच नको नको ते बोलू नको. तेव्हा मग आता पौर्णिमावर ती चिडल्यामुळे पौर्णिमा आणखी चिडून बोलते की मानसी तू गप्प बस, तुला यातलं काहीच कळत नाही, तर प्लीज तू मध्ये मध्ये बोलू नकोस. आणि नंतर आता रागिनी म्हणत असते की पौर्णिमा अगं इतकी बडबड करत आहेस तर मुद्द्याचं काहीतरी बोलून मोकळे हो ना, मुद्द्याचं बोल. तेव्हा मग आता पौर्णिमा बोलते की हो, इतकं सगळं घडलेलं असताना आकाश भाऊजींना कंपनीवर कसं लक्ष देता येईल, म्हणूनच ह्या सगळ्या कंपनीचे अधिकार आहेत ते रागिनी आत्याकडे गेले पाहिजेत, म्हणजेच आईकडे गेले पाहिजेत, आई सगळं व्यवस्थित हँडल करतील. आणि आकाश भाऊजींचा जर यात प्रश्न राहिला तर सगळीकडे त्यांच्या नावाची बोंब झाली असणार, म्हणूनच आता त्यांच्याशी कोणीही डील करायला तयार होणार नाही आहे ना. तेव्हा भूमी म्हणते की नाही होणार आहे तयार, मला माहिती आहे, पण हे आकाशवर जे लागलेले डाग आहेत ते मी नक्कीच खोडून काढेन आणि त्यांना आकाशपासून बाजूला करेन. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे की मला याचं वाईट नाही वाटणार आहे की आत्याकडे हे सगळे अधिकार जातात, ते आपल्या घरातल्याच आहेत आणि त्या घरातल्या मालकीनच आहेत, पण हे असे आकाशवर आरोप लागून आत्याकडे ते अधिकार जाणे हे मला अजिबात पटत नाही. म्हणूनच आकाशकडून कोणत्याच प्रकारचे अधिकार मला काढून घ्यायचे नाहीत. आकाश हे सगळं जे करणार ते स्वतःच्या मनानेच करणार आणि आत्यांकडेही याचे अधिकार हे अशा पद्धतीने अशा प्रकारे अशा नेगेटिव्ह सिच्युएशनमध्ये जावेत असं मला अजिबातच वाटत नाही, असं भूमी बोलून दाखवत असते. नंतर मग पौर्णिमा म्हणते की ठीक आहे, मी आता काही न बोललेलंच बरं आहे, कारण तुम्हाला तर माझ्यातलं काही बोलणं पटतच नाही, याचा आपल्या कंपनीवरच परिणाम होऊ शकतो ना, म्हणूनच मी हे सगळं बोलते. तेव्हा पौर्णिमा म्हणते की भूमी, तेव्हा या सगळ्याचा नीट विचार कर आणि मग तुला माझं बोलणं पटेल. तेव्हा भूमी म्हणते की नाही, मला या सगळ्याचा काहीच विचार करायचा नाही. मला इतकंच कळतंय की आकाशचे जे ऑफिसमधले अधिकार आणि हक्क आहेत ते तसेच अबाधित राहतील, त्यांना कोणाचाही काहीही हात लागता कामा नये, ते तसेच राहणार आहेत. आणि आत्या, तुम्हाला माझं म्हणणं पटतंय ना? मी जे काही म्हणते ते तुम्हाला कळतंय ना? असं भूमी आता आत्याला विचारत असते. आणि तुम्हाला जर मी अधिकाराबद्दल नकार देत असेल तर प्लीज त्याचा राग करून घेऊ नका. तेव्हा आता रागिनी म्हणते की अगं भूमी, तू वेडी वगैरे आहेस का? या सगळ्याचा मला कशाला राग येईल? अगं उलट तू जे काही बोलतेस ते अगदी योग्यच बोलत आहेस आणि खरंच मला कळतंय ते, आणि तू अशा प्रकारे या सगळ्यामधून सिच्युएशन हँडल करतेस हे खरंच खूप चांगले आहे. तेव्हा भूमी बघते तर समोर देवी योगेश्वरीकडे दिवा लावलेला नसतो, म्हणून ती आता जाते आणि देवी योगेश्वरीचा दिवा पेटवते. त्याच वेळेला आजीच्या हाताने काडीपेटी पेटलेली नसते, मात्र भूमीच्या हाताने ती पेटली जाते. आणि नंतर मग आता भूमी ही देवी योगेश्वरीला दिवा लावते आणि तिथेच बाजूला असलेला लाल रंगाचा तिचा गुलाल उचलते आणि म्हणते, देवी योगेश्वरी आई, माझ्या आकाशला खूप मोठ्या संकटात अडकला गेला आहे आणि त्याला या संकटातून सोडवण्याची पूर्णपणे जबाबदारी ही माझी आहे. आकाशचे ऑफिसमधले हक्क आणि त्याचा अधिकार हा तसाच अबाधित राहावा यासाठी मी येत्या 2 दिवसात प्रयत्न करणार आहे आणि येत्या 2 दिवसामध्ये मी माझ्या आकाशला सही सलामत निर्दोष मुक्तता करणार आहे. असा मी विडा या योगेश्वरीच्या देवीपुढे उचलते आहे आणि मला काही करून हे पूर्ण करायचंच आहे. काही करून आकाशचे हक्क पुन्हा मी त्याला परत मिळवून देणार. हे ऐकून आता रागिनी तिच्याकडे बघून अगदी मान डोलावत असते आणि त्याच वेळेला रागिनी हे जेव्हा भूमी हातात तो गुलाल उचलते त्याच वेळेला रागिनी मागच्या बाजूने अंगठा दाखवत असते, नंतर तोच ठेंगा ती खालच्या बाजूने करते आणि मुद्दामच हे सगळं पौर्णिमाला ती दाखवत असते की भूमी हे जे काही बोलते ना ते काही सत्य होऊ शकत नाही आणि भूमी हरणार आहे, यावेळेला भूमी जिंकू शकणार नाही असं ती दाखवत असते. पण मात्र भूमीला हा विश्वास असतो की काही करून ती योगेश्वरीच्या कृपेने त्याला सोडवेलच. तर इथे भानुशालीला भेटायला रागिनी आलेली असते. तो तिला कॉफी आणून देतो आणि म्हणतो की काळजी करू नका, आकाश या सगळ्यात व्यवस्थितपणे अडकलाय. तेव्हा रागिनी म्हणते की पण भूमी आहे ती ती अत्यंत अनप्रेडिक्टेबल आहे, तिच्या बाबतीत काहीच विचार करू शकत नाही. तेव्हा भानुशाली म्हणतो की काळजीच करू नका, मी जे सगळे काही पुरावे आहेत ना, ठोस पुरावे, ते मागे कधीच टाकले आहेत, त्याच्यामुळे तिच्या हाती काहीच पुरावा लागणं शक्य नाही. तेव्हा रागिनी म्हणते की हो, आपण असं म्हणू शकतो, पण भूमीच्या बाबतीत काही शक्यता आपल्याला सांगता येणार नाही, तिच्या बाबतीत काहीही घडू शकतं असं ती बोलून दाखवत असते. नंतर आता भूमी ती भिंत बघत असते आणि राजा काकाला म्हणते की काका, ही भिंत अगोदर होती का? तेव्हा ते म्हणतात की नाही गं, ही भिंत अगोदर तर माझ्या लक्षात आली नाही. अभिजित म्हणतो की हो, याबद्दल मलाही काही माहिती नाही आहे. तेव्हा मग आता अभिजित म्हणायला लागतो की मला वाटतंय ही भिंत ना येत्या 2 दिवसात वगैरे कन्स्ट्रक्ट केली असणार.
त्यावर भूमी म्हणत असते की पण या 2 दिवसातच ही भिंत कशी काय बांधली गेली आणि दिवसा कसं काय सगळं काम झालं गेलं. तेव्हा मग राजाराम काका म्हणतात की बहुतेक मग हे काम सगळं रात्रीच्या शिफ्टमध्ये होत असणार आहे. तेव्हा मग भूमी म्हणते की रात्रीच्या शिफ्टमध्ये मग कदाचित आपल्याला हे सगळं वॉचमनला विचारायला हवं, याच्याबद्दल त्याला तरी काहीतरी माहीत असू शकतं ना. आणि ही भिंत एवढी इतक्या रात्रीत बांधली जाऊ शकते म्हणजे हे सगळं कोणीतरी आपल्या ऑफिसमधलंच करत आहे, आपल्या ऑफिसमधलीच व्यक्ती या सगळ्यामध्ये सामील आहे असं भूमी बोलून दाखवते. त्याच वेळेला अभिजित आता शांत होतो आणि भूमीच्या एक एक नवीन नवीन शोधामुळे त्याला धक्का बसत चाललेला असतो, त्याला भीती वाटत असते. नंतर मग आता भूमी म्हणते की काका याच्या मुळापर्यंत आपण जाऊया, पहिले आपण वॉचमनला विचारूया. तेव्हा वॉचमनपर्यंत राजाराम आणि भूमी येऊन पोहोचतात. त्यांच्या मागोमाग अभिजित देखील येतो. राजाराम म्हणतात की काय रे, हे सगळं चालतं इथे आणि तू झोपा काढत असतोस का? रात्रीच्या शिफ्टमध्ये तुम्हाला काही काम नसतं का? तुम्हाला फक्त साहेबांना येण्या जाण्याच्या ऐवजी सलाम टोकण्याच्या ऐवजी लक्ष ठेवण्याचीही कामं दिलेली असतात ना. तेव्हा अभिजित म्हणतो की अहो बाबा, हा नवीन वॉचमन आहे. तेव्हा तो म्हणतो की साहेब, मी नवीन आहे इथे, आजपासूनच जॉईन झालो आहे आणि मागे जो संजय होता तो इथून नाही आता, म्हणून मला एजन्सीने पाठवले आहे. तेव्हा राजाराम म्हणतो की का, त्याचं काय झालं? तेव्हा तो नवीन वॉचमन म्हणतो की नाही, मला त्याचं तरी काहीच माहिती नाही, पण मला इथे पाठवलं म्हणून मी इथे आलो आहे. तेव्हा मग आता भूमी म्हणते की याचा अर्थ तुम्हाला कळतोय का काका की याचा अर्थ तो मुद्दाम वॉचमन निघून गेला असणार, त्याला नक्कीच काहीतरी कळलं असणार की आपण त्याच्यापर्यंत पोहोचू, म्हणून तो इथून निघून गेला. तेव्हा अभिजित मागून हसत असतो आणि म्हणतो की भूमी, तू अजिबात चिंता करू नकोस, तू जिथे जिथे पोहोचशील ते सगळे पुरावे मी आधीच नष्ट केले आणि त्या संजयला देखील मी अगोदरच गायब केले. तेव्हा राजाराम म्हणतात की हे बघ, एक काम कर अभिजित, तू त्या संजयाचा घरचा पत्ता माहीत असेल ना, त्याचा शोध घे, त्याच्या घरी जा. तेव्हा अभिजित म्हणतो की बाबा, ऑफिसमधली कामंही पेंडिंग आहेत, ती करूयात. तेव्हा राजाराम म्हणतो की नाही, हे काम जास्त महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे ऑफिसची कामं राहू देत, पहिले तू त्याचा शोध घे आणि त्याला बघ, तो कुठे सापडतोय का हे बघ, त्याच्याकडून आपल्याला काहीतरी स्टेटमेंट घेतली पाहिजे, त्याला या सगळ्या प्रकाराबद्दल नक्कीच काहीतरी माहीत असेल, म्हणून आपण त्याचाच पहिले शोध घेतला पाहिजे, असं आता राजाराम हा अभिजितला ओरडतो. आणि नंतर मग भूमी म्हणते की हो, आणि पण तितक्यात आता अभिजित तिथून निघून जातो आणि भूमी म्हणते की परंतु काका, मला एक प्रश्न पडला आहे की आपण हे सगळं असं सगळ्यांना विचारतोय, CCTV footage तर आहेत ना आपल्या ऑफिसमध्ये, आपण CCTV footage check करूया. तेव्हा मग तो तिथला वॉचमन म्हणतो की हे जे सगळं काम आहे ना ते सगळं रात्री करण्यात आलं आहे असं मला समजलं आहे, हे येत्या 2 दिवसामध्ये काम उरकून घेतलेलं आहे आणि ही नवीन भिंत बांधण्यात आली आहे तेही रात्रीची. तेव्हा मग आता भूमी म्हणते की हो, म्हणजेच आपल्याला नाईटचीही सगळी रेकॉर्डिंग बघता येईल आणि व्हिडिओ देखील बघता येईल. म्हणूनच ती आता CCTV रूममध्ये येते आणि म्हणते की बघ, मला येत्या 2 दिवसांचे सगळे तुम्ही फुटेज दाखवा, सकाळचे आणि रात्रीचे सगळे काही संशयास्पद आढळते की ते बघायचे आहे. तितक्यात राजाराम येतो आणि म्हणतो की अगं भूमी, हे मागच्या 2 दिवसांचे सगळे कारनामे आहेत आणि सगळेजण तसंच सांगत आहेत ऑफिसमध्ये. त्याच वेळेला आता भूमी ते सगळं चेक करून घेत असते आणि तिथे ब्लँक दिसून येतं. तेव्हा भूमी म्हणते की काय झालं, हे सगळं ब्लँक कसं काय आहे? तेव्हा ॲडमिन म्हणतो की हे सगळं ब्लँक आहे मॅडम, कारण हे CCTV footage already delete केले, डिलीट अदरवाईज ते CCTV footage तिथले कॅमेरे बंद ठेवण्यात आले होते, म्हणूनच हे सगळं ब्लँक आहे. हे ऐकल्यावर आता भूमीला धक्का बसतो. आता ही समोर आलेली आशेचीही तिची निराशा झालेली असते आणि तिला खूप वाईट वाटतं. आता राजाराम काका म्हणतात की भूमी, याचा अर्थ हा फुल प्रूफ प्लॅन केला गेलेला आहे. भूमी म्हणते की हो काका, हे सगळं जे काही करतंय ना, घडवलं जातंय ना, ते खूप विचार करून घडवलं गेलंय. तितक्यात आता रघु काकाचा भूमीला फोन येतो, ती बाजूला जाऊन बोलते. तेव्हा रघु काका विचारतात की मालकीनबाई काय झालं, तुम्हाला काही आकाशबाबांबद्दल धागेदोरे सापडलेत का, एखादा पुरावा वगैरे? तेव्हा ती म्हणते की नाही ना, हा प्लॅन केलेला आहे आणि हे सगळं व्यवस्थितपणे शिताफीने त्याला अडकवण्यात आलेलं आहे. तेव्हा रघु म्हणत असतो मनातच, मालकीनबाई हे सगळं रागिनी बाईसाहेबांनीच केलं असणार. आणि तो म्हणत असतो की मालकीनबाई डोळे उघडे ठेवून बघा, आरोपी हा तुमच्या आसपासच असेल. आणि देवाला हात जोडून तो म्हणतो की माझ्या आकाशबाबांबरोबर राहा, त्या रागिनीचा लवकरच पर्दाफाश होऊ दे असं तो म्हणत असतो. नंतर मग आता आकाश हा जेलमध्ये असताना तिथे भूमी येते आणि भूमी त्याला समोर बघते आणि तिला त्याला पाहून खूपच वाईट वाटत असतं. आता भूमी ही आकाश जवळ येते आणि त्याचा हातात हात धरते आणि म्हणते की आकाश, मला तुला असं कस्टडीमध्ये अजिबात पाहवत नाही आहे, मला तुला असं सगळं बघून खरंच खूप त्रास होते, खूप वाईट वाटतंय. आणि तिच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं. आकाश म्हणतो की भूमी प्लीज शांत हो, मला या सगळ्यामुळे खूप त्रास होतोय, खरं तर कुठेतरी वाटतंय की हे सगळं माझ्या बाबतीत का घडतंय, पण मला इतकं कळतंय की तू माझ्याबरोबर आहेस ना, आहेस ना तू माझ्याबरोबर. तेव्हा भूमी म्हणते की हो आकाश, मी तुझ्याबरोबर नेहमी आहे. तेव्हा आकाश म्हणतो की बस झालं, मग मला कशाचीही घाबरण्याची भीती नाही, जर तू माझ्या पाठीशी आहेस तर मी कशालाच घाबरू शकत नाही आणि मला माहिती आहे की तू हे सगळं व्यवस्थित सगळं शोधून काढशील. तेव्हा भूमी म्हणते की हो आकाश, मी तुला इथे असं ठेवणार नाही, मी घरात सगळ्यांना वचन दिले आहे योगेश्वरी समोर की येत्या 2 दिवसामध्ये तुला मी सुटका करीन. तेव्हा भूमी म्हणते की आकाश, जे काही मला धागेदोरे सापडत होते ते सगळे नष्ट करून टाकलेले आहेत, हे सगळं मुद्दाम कोणीतरी घडवून आणलं आहे तुला अडकवण्यासाठी. तेव्हा आकाश म्हणतो की हो भूमी, ते तू शोधून काढशीलच मला माहिती आहे आणि हो आपल्या कंपनीची इमेजही ढासळली असं ती म्हणते. आकाश म्हणतो की कंपनीची इमेज जाऊ दे, पण तुला माझ्यावर विश्वास आहे ना, तुला माझ्या इमेजवर अजिबातही शंका नाही ना, मग काही नाही, मग मला बाकीच्यांच्या नजरेची काहीच फरक पडत नाही, तू माझ्यासोबत आहेस. मी म्हणते तो वॉचमन पण संजय तो सोडून गेला आहे आणि एजन्सीकडून त्याचा फोटो देखील मागवण्यात आला आहे. तितक्यातच त्या संजयचा फोटो येतो आणि भूमी म्हणते की आकाश हा बघ, हा त्याचा फोटो आलेला आहे. आता आकाश तो फोटो बघतो आणि त्याला कसला तरी संशय येऊ लागतो. त्यानंतर भूमी आकाशला विचारते की काय झालं. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता भानुशाली हा रागिणीला म्हणत असतो की हिच्या नवऱ्याचं सोडवायचं काय ते मी बघतो, मात्र भूमीचा नवरा हा पूर्णपणे अडकून कसा राहिला पाहिजे याची जबाबदारी मात्र तुमची आहे. भूमीला काही शोधून देता कामा नये. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी, आता मी तुला एक गोष्ट सांगतो, तशी तू करत जा. आता भूमीला आकाश एक एक क्लू देत जातो, त्याप्रमाणे भूमी ऐकत जाते. आणि त्याच वेळेला भूमी म्हणते की आकाश, तू जसं म्हणशील ना तसंच मी करेन. आणि ती त्याला I love you असं म्हणते, तोही तिला लव्ह you to असं म्हणतो आणि दोघांच्याही डोळ्यात आता पाणी असतं. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.